G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने कर्जत शहरामध्ये जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीनं दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक अठरा रोजी रात्री करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने रणरागिणी उपस्थित होत्या. शिवजयंतीच्या निमित्ताने सकल मराठा समाज यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सुंदर देखावा करण्यात आला आहे आणि या देखाव्याच्या ठिकाणी जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीनं शेकडो दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणेने परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब धांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सकल मराठा समाज यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी आज सकाळी पर्यावरण सायकल रॅलीचं देखील आयोजन करण्यात आले होते. सर्व सामाजिक संघटना व सकल मराठा समाज यांच्या वतीनं ही भव्य रॅली काढण्यात आली. याशिवाय उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करून पूजन करण्यात येईल. यावेळी जिजाऊ वंदना घेण्यात येणार आहे. याशिवाय यानंतर रक्तदान शिबिर, याचप्रमाणे भव्य अशी पारंपरिक मिरवणुकीचे देखील आयोजन करण्यात आलं आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.